दुधानी म्हणतात त्याला.
रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आता बघा, एक वनस्पती दाखवतो. ही वनस्पती हिरवीगार आहे आता सध्या. ही बघा, देव तिची ओळख करून घ्या. हो का, ही अशी वनस्पती आहे, बारीक राहतील, उंच होत नाही हे असे. आता काही ठिकाणी ह्याला भुई आवळा म्हणतात, काही ठिकाणी लेकुरवाळी म्हणतात. तर आपल्या आपल्या भागातले नाव वनस्पती थोडे आपले आपले अलग असतात. तर लेकुरवाळी का म्हणतात ते ओळख करून घ्या. काय पुन्हा तुम्हाला औषधी उपयोग सांगतो याचा. हो काही पाठीमागून असे बारीक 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 आवळेसारखे असतात. तर ह्याला काय करायचं, शक्तिवर्धकीसाठी चालतं. तर लिव्हर काम करत नाही, तुमचा लिव्हर डॅमेज झाला आहे, दारू पिऊन पिऊन लिव्हरला सूज आली, तुमचा लिव्हर नीट काम करीत नाही, लिव्हरला काही अडचणी आलेल्या आहेत, तर त्याच्यासाठी ह्याचा रोज जर तुम्ही काढा करून घेताय तर ह्याचं चूर्ण करून काय करायचं, आवळ्याच्या रसामध्ये आटवायचं. दुसरा आपला एक दुसरा आवळा असतो मोठा, त्या ह्याचं चूर्ण करायचं आणि त्या आवळ्याच्या रसात टाकायचं, परत वाळवायचं, परत एकदा त्याचा रस काढायचा आणि त्याच्यात टाकायचं आणि परत वाळवायचं. तुम्ही जर असं करून जर ही खाताय रोज अर्धा चमचा चूर्ण, तर ही शक्तिवर्धक आहे. शक्तिवर्धक म्हणजे तुमच्या शरीरात ही वीर्य, रक्त, मांस, मज्जा हे सगळं, लिव्हर सगळं साफ करायला मदत करतं. काही जरी झालेलं असलं शरीरामध्ये, काही बिघड झालेलं असलो, काही टॉक्सिन अगर काही वीस प वीस प्रकारचा जरी काही शरीर काम करीत असलं, अगर कुठलं काम करीत नाही तरी त्यासाठी ही वनस्पती लई क महत्त्वाची आहे. तर ह्याला भुई आवळा म्हणतात. म्हणजे भुई आवळा लिव्हरसाठी एवढा रामबाण काम करतो. लिव्हरनं काय होतं, एखाद्याला नळदुख होतो, पोट असं फुगल्या जातं, मोठं होत होतं पोट, लिव्हर क काम करत नाही, किडन्या काम करीत नाहीत. तर ह्याचा नुसता काढा करून जरी घेतलाय तुम्ही, दुसरं काय करायचं नाही. काढा जरी घेताय तर किडनीला ही बल देणार आहे, किडन्या साफ करणार आहे, मूत्राला लघवी साफ करणार आहे, शक्तिवर्धक आहे. ह्याचा काढा घेतला का तर पोटाचे आजार असले तर ती राहणार आहे. तर एवढं हे भुई आवळ्याचं श शक्तिवर्धकीसाठी चालतं आहे. तर हे बारीक बारीक आवळे आहेत ह्याला. आवळे आवळा ही कुठलाही भुई आवळा असो, मोठा आवळा असो, ही शक्तिवर्धक आहे. वात पित्त कमी करणार आहे. वात जरी शरीरात साठलेला असला तरी वाताला पण कमी करणार आहे, पित्त वाढलेलं असलं तरी पित्ताला पण कमी करणार आहे. तर एवढं मग औषध भारी आहे ही. तर ज्या टायमाला आपल्याला औषध भेटेल त्या टायमाला आणायचं, स्वच्छ ठेवायचं आणि बारीक बारीक करून सुकवायचं. सावलीला औषध सुकवायचं आणि त्याची पावडर करून ठेवायची. पावडर करून जर तुम्ही ठेवताय तर तुम्हाला के किती बी दिवस पण वापरा येणार आहे, पाच दहा वर्षे जरी राहिले तरी. तसं शक्यता वर्षाच्या वर्षाला पावडर आपलं नवीन करायचं थोडं आणून, आणि बिया आपल्या घरापाशी आसपास टाकल्या तरी परत बिया उगवणार आहेत. परत तुम्हाला दुसऱ्या वर्षी वला पण ह्याचा उपयोग होणार आहे. तर शक्तिवर्धकीसाठी ह्याच्यामधून एक असा मोठं औषध बघितलेलं आहे. ह्याचं चूर्ण आवळ्याच्या रसात आपले आवळे असते तर तुळशीचं लग्न झाल्यानंतर आवळे असते, ते आवळ्याचा रस काढायचा आणि त्या रसामध्ये ह्याचं चूर्ण करून भिजू घालायचं, परत वाळवायचं. असं तीनदा जर तुम्ही करताय आणि ती जर चूर्ण तुम्ही गाईच्या दुधात जर घेताय, अगर असं कोमट पाण्यात जर घेताय तर तुम्हाला शक्तिवर्धकीसाठी लई चांगलं, एकदम चांगल्या प्रकारचं काम करणार आहे. तर ही भुई आवळा लेकरवाळे म्हणते ह्याला. असं बघा, ही याचे सगळे मागून एक एक फळ आहेत, त्यानं त्याला लेकरवाळे काही ठिकाणी म्हणलं जातं आहे. तर पोटासाठी, किडण्यासाठी, काही श शरीराचा टॉक्सिन साचलेलं आहे ते काम करतं आहे त्याच्यासाठी. तर हे असं एवढं मग वनस्पती गुणकारी वनस्पती आहे. रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलला शेअर करा व्हिडिओ, सदस्य होऊन जावा. सदस्य झाल्यानंतर तुम्हाला दुसरे नवनवीन व्हिडिओ बघता येणार आहेत. रामकृष्ण हरी माऊली.